कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संलग्न राष्ट्रीय जयंती उत्सव समिती या राज्यस्तरीय राष्ट्रीय संघटनेच्या वतीनं 29 जुलैला राष्ट्रसंत भगवान बाबा यांची 129वी जयंती तपोवन नाशिक लक्ष्मी मंगल कार्यालय या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय वंजारी समाजाचे प्रतिनिधी, संघटना पदाधिकारी यांचा वंजारी समाज चिंतन मेळावा लक्ष्मणजी मंगल कार्यालय तपोवन नाशिक या ठिकाणी पार पडलाय. तर महाराष्ट्रासह तेलंगणा, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यामधून देखील संलग्न प्रतिनिधींची उपस्थिती होती. या चिंतन मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी वंजारी समाजसेवा प्रतिष्ठानचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर एकनाथराव ढाकणे होते. तर माजी आमदार बाळासाहेब सानप, नाशिकचे दादासाहेब मुंडे, बीडचे सुधाकर गर्जे, वाशिमचे तुकाराम सांगळे, शशिकांत घुगे, नामदेवराव सानप, शामराव गीते, मायाताई बुरकुल, विनोद केकान, ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, सुरेश सांगळे, रामनाथ आव्हाड, भाऊसाहेब सानप यांसह राज्याच्या विविध भागातून संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रीय सचिव तुकाराम सांगळे यांनी केलं. तर सर्व मान्यवरांचं स्वागत शामराव गीते, मायाताई बुरकुल, नामदेव सानप यांनी केलं. आपल्या क्षेत्रामध्ये समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा या चिंतन मेळाव्यात गौरव केला गेला. माजी आमदार बाळासाहेब सानप, प्रदेशाध्यक्ष एकनाथराव ढाकणे यांच्या हस्ते राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तर राज्यस्तरीय 16 समाजबांधव प्रतिनिधींना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत असल्याबद्दल राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलंय. प्रदेशाध्यक्ष एकनाथराव ढाकणे यांनी सभेचा उद्देश विशद करत वंजारी समाजाच्या न्याय हक्काच्या प्रश्नांवर चिंतन होणं हे काळाच्या दृष्टीनं गरजेचं आहे. समाज प्रगत व्हावा, समाजाचे प्रश्न शासन दरबारी अवगत व्हावेत, या उद्देशानं आजचा चिंतन मेळावा आपण आयोजित केलाय असं सांगितलंय.
129वी जयंती आज तपोवन नाशिक या ठिकाणी वंजारी समाजसेवा प्रतिष्ठान राष्ट्रीय जयंती उत्सव समिती या पदाधिकारी आणि वेगवेगळ्या मान्यवर प्रतिनिधी आणि देशाबाहेरून, देशामधून, वेगवेगळ्या राज्यामधून आलेले प्रतिनिधी या सर्वांच्या उपस्थितीत यशस्वी संपन्न झाली. त्याचबरोबर आत्मचिंतन बैठक आणि यशस्वी मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये संपूर्ण राज्यामधून आणि राज्याबाहेरील देशातील वेगवेगळ्या राज्यामधून या ठिकाणी वंजारी समाजाचे संघटन चालवणारे वेगवेगळे प्रतिनिधी मोठ्या संख्येने हजर होते. या ठिकाणी प्रामुख्याने राष्ट्रीय स्तरावरील 8 मान्यवर प्रतिनिधींना राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलेला आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे समाज बांधव 16 मान्यवर प्रतिनिधींचा समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्कार देऊन आपण या ठिकाणी सन्मानित केलेला आहे. त्याचबरोबर रेणुका माता मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अपंग मूकबधीर विद्यालयांना यशस्वी अशी मदत करून त्या ठिकाणी उत्तरदायित्व दाखवण्याचा प्रयत्न सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब सानप साहेब, त्याचबरोबर बीडचे दादासाहेब गीते, त्याचबरोबर वाशिमवरून आलेले गर्जे साहेब, अनेक मान्यवर प्रतिनिधी अहिल्यानगर, नाशिक आणि महाराष्ट्रातील पुणे या परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी आणि तेलंगणा राज्यातून विशेष करून आलेले आमच्या भगिनी, राष्ट्रीय स्तरावरील महिलांच्या नेमणुका आणि राज्यस्तरीय वेगवेगळ्या राज्यामध्ये वंजारी समाजाचं संघटन जोरात वाटचाल व्हावी या उद्देशाने आम्ही वेगवेगळे ठराव या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. प्रामुख्याने राष्ट्रसंत भगवान बाबांची जयंती आणि पुण्यतिथी महाराष्ट्र शासनाने अधिकृतपणे साजरी करावी. त्याचबरोबर नाशिक ते भगवानगड शिवशाही बस लालपरी स्वरूपात उपलब्ध करून द्यावी. VN Naik साहेबांचं नाव महामार्ग बस स्थानक नाशिक या ठिकाणी नामकरण करावं. वंजारी समाजाच्या आरक्षणामध्ये वाढ करावी आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वंजारी समाजाच्या मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह निर्माण करावं. अशा प्रकारचे ठराव टाळ्याच्या गजरात या ठिकाणी सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीत मंजूर करण्यात आलेले आहेत आणि नजीकच्या काळात राष्ट्रसंत भगवान बाबांच्या साक्षीनं आशीर्वादानं या ठिकाणी जाहीर करतो की हे ठराव मंजूर न झाल्यास वंजारी समाज केव्हाही संघर्षासाठी रस्त्यावर उतरेल आणि याची सर्व जबाबदारी संबंधित शासनकर्त्यावर राहील, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनोदजी केकन, सुरेशजी आव्हाड, तुकारामजी सांगळे, शामरावजी गीते, आमचे नामदेवजी सानप आणि अनेक मायाताई बुरकुल, त्याचबरोबर अनेक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी कठोर परिश्रम घेऊन हा कार्यक्रम राष्ट्रसंत भगवान बाबा पुण्य जयंतीच्या दिनी यशस्वी केला. सर्वांचा आभार मानतो.
राष्ट्रसंत भगवान बाबा यांची जयंती आणि पुण्यतिथी महाराष्ट्र शासनानं अधिकृतपणे साजरी करावी. वंजारी समाजाचं 2% आरक्षण जे आहे ते अतिशय तुटपुंज आहे, त्यामध्ये भरघोस वाढ व्हावी. महामार्ग बस स्थानक नाशिक या स्थानकाला क्रांतीवीर वसंतराव नाईक यांचं नाव द्यावं, तर नाशिक ते भगवानगड तात्काळ लालपरी बस दैनंदिन सुरू करावी, अशा अनेक मागण्या प्रदेशाध्यक्ष एकनाथराव ढाकणे यांनी केल्या. माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी सर्व पुरस्कारार्थींचं अभिनंदन केलंय, तर संघटनेला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी राष्ट्रीय स्तरावरील राष्ट्रीय नेमणुका शशिकांत घुगे, तुकाराम सांगळे यांनी जाहीर केल्यात, तर राज्यस्तरीय अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी इथं घोषित करण्यात आल्यात. या कार्यक्रमासाठी नाशिक, अहिल्यानगर, बीड, वाशिम, हिंगोली, परभणी, संभाजीनगर, पुणे, मुंबई, ठाणे यासह अनेक भागातून संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमासाठी विनोद केकाणे यांनी भरघोस मदत केली, त्याबद्दल राष्ट्रसंत भगवान बाबा प्रतिष्ठानचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आणि सर्वांचे आभार शामराव गीते यांनी मानले. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.